हा केक मी गव्हाचे पीठ आणि गुळापासून बनवलेला आहे. तर बघा किती मस्त आणि स्पॉन्जी असा केक झालेला आहे आणि खायलाही तो तेवढाच टेस्टी झालेला आहे. तर इथे केक बनवण्यासाठी मी पाव वाटीला पण थोडं कमी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी गूळ खिसून घेतलेला आहे. तर गूळ खिसून घेतलेला आहे मी ते. आता तो आपल्याला तेलात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक फुलपात्र दूध घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आधी थोडं दूध ओतून तर इथे व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा आपल्याला अशा प्रकारे पूर्ण गूळ इथे मिक्स करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, आता इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता इथे मी अडीच चमचे कोको पावडर घेतलेले आहे. तर अडीच चमचे कोको पावडर टाकून घेते आणि त्याच्यानंतर आता हे आपल्याला व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून आपल्याला हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मिक्स करून घेते मी. तर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने किंवा ह्या हँडविस्कच्या साहाय्याने व्यवस्थित मिश्रण दूध टाकून थोडं थोडं दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे याची. तर इथे बघा, इथे मी अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घेतली. तर आता मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याला तेल लावून ग्रीस केलेलं आहे, तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घेते. तर ह्या इथे मी टॅप करून घेते आणि कुकर दहा मिनटं आपल्याला आधीच प्रीहीट करून घ्यायचं आहे. प्रीहीट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी आता आपण बॅटर ठेवून देते आणि चाळीस मिनटं आपल्याला लो गॅसवरती बेक करून घ्यायचं आहे. चाळीस मिनटानंतर बघा आपला मस्त असा केक तयार झालेला आहे. तर तो मी काढून घेते आणि आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गार केल्यानंतरच काढायचं आहे आपल्याला केक यातून टीनमधून. तर इथे गार झालेलं आहे आणि इथे सुरीच्या साहाय्याने मी अशा आधी कडेने अशा प्रकारे काढून घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेते आता.
बघा किती मस्त आणि स्पॉन्जी आपला केक तयार झालेला आहे. आणि हा गव्हाच्या पिठाचाच आहे, गव्हाच्या पिठाचा केक आहे. तर बघा किती मस्त झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि केक कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा करून बघा. हा केक तेवढाच खूप टेस्टीसुद्धा.